नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात As News Live. Raigaon तालुक्यातील कळमनेर ते वारा हा पांदन रस्ता सद्यस्थितीत खूप खराब झालेला आहे. सदर पांदन रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहे. तसेच पांदन रस्त्यालगत असलेल्या शेतातील पाणी पांदन रस्त्यावर येऊन साचून राहत असल्यामुळं पांदन रस्त्याने बैलजोडी ने आण करता येत नाही. या रस्त्याची अवस्था इतकी गंभीर आहे की पांदन रस्त्याने पायदळसुद्धा जाण्यास शेतकऱ्यांना खूप मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागतो. याचा परिणाम शेती उत्पन्नावर सुद्धा होत आहे. तसेच घटक ग्रामपंचायत कळमनेर येथे नऊ जुलै रोजी सरपंच सौ नीता पंकज राऊत यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली होती. त्या सभेत मातोश्री ग्रामसमृद्धी शेतपांदन रस्ते योजनेअंतर्गत मौजा कळमनेर ते वारा शिवशेत पांदन रस्ता मंजूर करण्यात आला असून या ठरावाची प्रतसुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळे हा रस्ता त्वरित मंजूर करावा अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटातर्फे गटविकास अधिकारी केशव पवार यांना आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी एक वाजता देण्यात आले आहे. यावेळी निवेदन देताना राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शशिकांत उर्फ बाळू धुमाळ, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शुभम कांबळे, राजू संतोष वैरागडे, स्वरूप वानखडे, कवी अमर यशवंत वैरागडे यावेळी उपस्थित होते.